शिवाजी महाराज की.
शिवशक्ती मंडळाच्या वतीने हा जो प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, या मंडळाचे सन्माननीय पोळसाहेब बराटे, गवळी, सुनील वांजळे, संदीप यादव त्यांचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी, या कार्यक्रमाला माझ्यासोबत आलेले संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष संजय सिंह शिरोळे, आत्ता ज्यांनी अत्यंत प्रबोधनाचा आन कार्यक्रम सादर केला ते हरीश धोंडे, आमचे मित्र विचारपीठाच्या समोर बसलेले सर्व मान्यवर, जमलेल्या माझ्या सर्व भावांनो आणि बहिणींनो, शिवशक्ती मंडळाच्या वतीने शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर काही अत्यंत कमी वेळामध्ये काही संवाद साधण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. सर्वप्रथम मी या मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की आपण अशा प्रकारच्या प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि म्हणून आपल्यासारख्या श्रोत्यांशी आम्हाला संवाद साधण्याची संधी मिळाली. छत्रपती शिवरायांचा जो काही इतिहास आहे हा इतिहास काही एका तासाचा दोन तासाचा विषय होऊ शकत नाही. मायासारख्या लाखो माणसांनी आपलं संपूर्ण आयुष्य जरी कुर्बान केलं तर संपूर्ण शिवचरित्राचं चिंतन आकलन होणं अशक्य आहे. इतकं महान काम छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या देशात केलेलं आहे. आज आमची एक वेगळी अशी विनंती आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. आपण सर्व तरुण मंडळी आहोत, खेड्यापाड्यातून बारामावळ परिसरातून येऊन शहरामध्ये स्थायिक झालेले आहोत. शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून आज आपल्याला काय घ्यायचं आहे? शिवाजी महाराज जर आज असते तर त्यांनी आपल्या मावळ्यांच्या कष्टकरी श्रमकरी लोकांच्या हातामध्ये कोणत्या सत्ता दिल्या असत्या? आज शिवाजी महाराज असते तर त्यांनी आपल्याला काय सांगितलं असतं? या पद्धतीने शिवचरित्राचं चिंतन करावं असा आमचा आग्रह राहणार आहे. कमी वेळामध्ये ठरलेल्या वेळेमध्ये काही मुद्दे फक्त मी आपल्याला वेगळे या ठिकाणी आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराज किती महान होते. शिवाजी महाराजांनी जे swarajya निर्माण केलं त्याचा इतिहास आपण अनेकदा ऐकलेला आहे. आपल्या डोक्यामध्ये एक वारंवार हे घातलेलं आहे की शिवचरित्र म्हणजे काय, तर शिवाजी महाराज शिवनेरीवर जन्माला आले, शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली, शिवाजी महाराज आग्र्याला गेले, अफजल खानाचा कोथळा काढला, राज्याभिषेक झाला आणि शिवाजी महाराजांचं निधन झालं. याच्या पलीकडे शिवाजी महाराजांचं चरित्र आपल्याला माहिती नाही. हे सात आठ प्रसंग म्हणजे शिवचरित्र नव्हे. आपल्याला माहिती आहे की आता ढाल तलवारीचं युद्ध कालबाह्य झालेलं आहे. आता लढाई ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये लढाई सुरू झालेली आहे. आणि म्हणून आम्ही आपल्या मुलांना सांगत असतो की आता आज जर शिवाजी महाराज आले, आज घोड्यावर बसून ढाल तलवार घेऊन यावं म्हटलं तर शिवाजी महाराज यशस्वी होणार नाहीत.
त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी घोडा आणि तलवार वापरली. का घोडा आणि तलवार वापरली? तर चारशे वर्षापूर्वी सर्वात वेगवान वाहन घोडा होतं आणि तलवार हे सर्वश्रेष्ठ असं शस्त्र होतं, म्हणून महाराजांनी ते वापरलं. आज शिवाजी महाराज जर राहिले असते तर जगाची सर्व सत्ता सूत्र या कष्टकरी बावळ बारा मावळ परिसरातल्या मावळ्यांच्या हातामध्ये राहिलेली असती. आणि म्हणून आम्हाला आधुनिक शस्त्र आणि अस्त्र समजून घेण्याची गरज आहे. आता ज्ञानाचं युग आहे, म्हणून आज आम्हाला तलवारीच्या ठिकाणी लेखणी, कॉम्प्युटर आणि ज्ञान हे आपल्या पोरापोरींच्या मस्तकात घालण्याची गरज आहे. शिवाजी महाराजांनी जे त्या काळामध्ये काम केलं, हे काम त्या काळातल्या कष्टकरी श्रमकरी लोकांना त्यांना सन्मानाने जगता यावं, त्यांना स्वाभिमान मिळावा, स्वतःचं राज्य निर्माण व्हावं, स्वतःची कायदे व्यवस्था निर्माण व्हावी, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं आयुष्य पणाला लावलं. आणि म्हणून आम्हाला शिवचरित्राच्या माध्यमातून आज आधुनिक काळातली जी नवी आव्हानं आमच्या समोर निर्माण झालेली आहेत, ही आव्हानं जिंकण्याकरता आपण आपली मुली आणि मुलं तयार करणार आहोत की नाही, हा खरा आजचा प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांनी त्या काळात हे swarajya का निर्माण झालं, हे swarajya निर्माण करण्यामध्ये आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. आम्ही बाहेरून मराठवाडा विदर्भातून आलो, परंतु या बावा बारा मावळ परिसरातली जी माणसं आहेत यांच्याच पूर्वजांनी शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये swarajya निर्माण करण्याकरता आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. आणि म्हणून हा परिसर, इथली माणसं एकत्र आली, गावखेड्यातून सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी कुटुंबातून महायोद्धे शिवाजी महाराजांनी तयार केले. आणि या महायोद्ध्यांनी एका क्रूर व्यवस्थेशी संघर्ष करून शेतकरी कष्टकऱ्यांचं राज्य आपल्या देशामध्ये निर्माण केलं. म्हणून या परिसरातल्या माणसांनी त्या काळात जे काम केलेलं आहे त्यांचे आपण वंशज वारस आज असताना आज देशातली सर्वश्रेष्ठ अशा प्रकारची सत्तास्थानं आपल्या ताब्यात आहेत का, याचा खऱ्या अर्थानं विचार शिवचरित्राच्या माध्यमातून भावंडांनो आपल्याला करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराज किती महान होते, सगळ्या जगामध्ये शिवचरित्र पोहोचलेलं आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल की संस्कृती आणि इतिहास bharat देशाला आहे, परंतु ज्या पुढारलेल्या देशांची आपण नावं घेतो, जसं आपण England, America, Russia, German, Japan, France वगैरे देश ऐकतो, हे देश समृद्ध आहेत, आज जगावर दादागिरी गाजवत आहेत, आर्थिक संपन्नता या देशांकडे आलेली आहे, पण या देशाला इतिहास नाही, संस्कृती नाही. त्या लोकांनी शिवचरित्रापासून प्रेरणा घेतलेली आहे आणि swarajya निर्माण केलेलं आहे. आपल्याला एक छोटंसं उदाहरण सांगतो म्हणजे आपल्या लक्षामध्ये येईल की शिवाजी महाराज आपल्या देशात जन्माला आले, परंतु आपण एवढे करंटे लोक आहोत की आपल्या देशातल्या लोकांनी शिवाजी महाराजांबद्दल एवढे वाद आपल्या देशात निर्माण केलेले आहेत की शिवाजी महाराजांच्या जन्माबद्दलचा वाद, शिवाजी महाराजांच्या पितृत्वाबद्दलचा वाद, शिवाजी महाराजांची साधना अधिकृत चरित्र आज आपल्या समोर उपलब्ध नाही, शिवाजी महाराजांच्या गुरुबद्दलचा वाद, अनेक थोतांड अशा प्रकारच्या विकृत चरित्रामध्ये शिवाजी महाराजांचं चरित्र आपण आपल्या देशामध्ये अडकवून टाकलेलं आहे. आता एकच वाद शिवाजी महाराजांच्या बद्दल शिल्लक आहे, तो म्हणजे शिवाजी महाराज या देशात जन्माला आले नाही म्हणजे त्यांचं कोट कल्याण होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणून भावंडांनो आपण गंभीरपणे विचार केला पाहिजे. दहा हजार वर्षापूर्वीचे वेद या देशामध्ये सुरक्षित राहू शकतात, मग चारशे वर्षापूर्वीचा कष्टकरी मावळ्यांचा इतिहास कुठे गेला? कुठे गेली शिवाजी महाराजांची साधनं, वृत्तपत्र, त्यांचा पत्र, इतिहास, फोटो, साधनं? काय इतिहास लिहिला जात नाही? गडकोट किल्ल्यांची काय अवस्था झालेली आहे याचा काही आपण चिंतन आणि सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणार आहोत की नाही? औरंगजेब शिवाजी महाराजांचा शत्रू होता.
नव्वद वर्षाचं आयुष्य औरंगजेबाला लावलं. औरंगजेबाचा सगळा इतिहास आपल्या देशामध्ये उपलब्ध आहे, परंतु दुर्दैवाने शिवचरित्राची साधना आणि चरित्र आपल्या देशामध्ये नीट लिहिलं गेलेलं नाहीये. आणि म्हणून आपल्याला हे जर आपल्या मुलांच्या मस्तकामध्ये, पोरींच्या मस्तकामध्ये जर ही क्रांती घालायची असेल तर आपल्याला आपले वारसदार वंशज कोण होते हे आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून, अभ्यासक्रमाच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्या घराघरामध्ये शिवाजी महाराज आणि जिजाऊ, शहाजीराजे, तुकाराम महाराज, शिवराय, शाहू फुले आंबेडकर, बुद्ध, महावीर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज हे जे आपले महामानव होऊन गेले यांचं चरित्र आपण आपल्या मुला मुलींना सांगण्याची गरज आहे. एक छोटासा देश आहे, क्युबा नावाचा देश आहे. आपल्या महाराष्ट्राचे एक चतुर्थांश त्याचं फक्त भौगोलिक क्षेत्रफळ आहे. फिडेल कॅस्ट्रो हा तिथला अध्यक्ष, आता अध्यक्षपद त्यांनी सोडलेलं आहे. ब्याऐंशी वर्ष त्याचं आयुष्य आहे. आपल्याला कल्पना आहे की अमेरिकेने साऱ्या जगाला झुकवलेलं आहे. अमेरिकेची आर्थिक दादागिरी सगळं जग सहन करत आहे, परंतु हा कॅस्ट्रो जो छोटासा देशाचा हा राष्ट्राध्यक्ष सगळ्या जगाला अमेरिकेने हरवलं, परंतु अमेरिकेला ह्या कॅस्ट्रोने हरवलेलं आहे. जेव्हा कॅस्ट्रोला प्रश्न विचारण्यात आला की अमेरिका आपल्या शक्ती सामर्थ्याच्या बळावर, आर्थिक सामर्थ्याच्या बळावर, सैन्य शक्तीच्या बळावर सगळ्या जगाला झुकवत आहे, मग एवढ्या छोटासारखा एवढासा देश असताना सुद्धा तुम्ही अमेरिकेला कसं काय पराभूत केलं? तेव्हा कॅस्ट्रोने दिलेलं उत्तर प्रत्येक भारतीयानं ऐकणं अत्यंत आवश्यक आहे. कॅस्ट्रो असं म्हणाला की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा mawala आहे आणि शिवचरित्र मी वाचलेलं आहे. अरे जो शिवचरित्र वाचतो तो गुलाम राहू शकत नाही, लाचार राहू शकत नाही. म्हणून तुमच्या समोर कोणताही प्रश्न निर्माण झाला तर त्या प्रश्नाला आव्हान म्हणून झेलण्याची आणि जगाच्या तोडीनं समोर जाण्याची ऊर्जा आणि ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून आपल्याला मिळते. आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं शिवचरित्र हे आपल्या मुला मुलींना अभ्यासक्रमाच्या माध्यमातून, विविध प्रबोधनाच्या पुस्तकाच्या व्याख्यानाच्या माध्यमातून आपल्याला घराघरामध्ये हे शिव शिवचरित्र पोहोचवण्याची गरज आहे.
शिवाजी महाराज की.